नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मथुरला बघायला आलोय. बघायला तर अगोदर पण आलो होतो, पण काही कारणास्तव तुम्हाला दाखवायला नव्हतं भेटला. तर आज आपण मथुरला बघणार आहोत आणि छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे, चालायला चालवलं आहे. तर बघूया मथुर बऱ्याच दिवसांनी बघतो. जे कोणी मथुरप्रेमी असतील नक्कीच मथुरसाठी एक लाईक आणि सबस्क्राईबचं बटन दाबा. बऱ्याच जणांनी दाबलं सुद्धा असेल, तर नक्कीच लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर चला दाखवतो पुढे. आता तर एकदम फ्रेश झाला मथुर. मित्रांनो बघा, दुखापतीमधून आता सावरलाय आणि पण तीच रग आपल्याला बघायला भेटतं.
मग टाकेल कशी?
म्हणूनच तर याला बोलतात बिनजोडचा बादशाह Mathur 1001.
नका ना आता करू तुम्ही.
मित्रांनो लंपीतून आता कुठं सावरलाय आणि बघा एकदम रग. शुभम तर सोबत असतं तरी पण. आणि इकडेच आहे आपला उसाटणे गावचा काय लायटर लायटर बघा, एकदम सफेद कोंड आहे. मित्रांनो आपला उसाटणे गावचा लायटर आणि Mathur 1001. आज म्हणजे नेहमीप्रमाणे आता जसं दुखापतीमधून सावरलाय ना तसा चालवण्याची प्रॅक्टिस वगैरे चालू आहे. पायाला दुखापत होती आणि लंपी पण होता. आता कुठं ओके ओके झालं. स्प्रे वगैरे मारलं, तुम्हाला दिसत असेल पायाला. आणि मथुरची एवढ्या लवकर रिकव्हरीचा राज म्हणजे आपला शुभम दादा इकडं संपूर्ण निगराणी शुभम दादाच्या हाताखाली होती. मित्रांनो झोपतात चकड्याला मथुरला आणि राग बघा, आजारामधनं आताच कुठं बाहेर निघले आणि लगेच आपले तीच दहशत बघायला भेटणार. थोड्याच दिवसानंतर मैदानामध्ये बघायला भेटेल. मग शुभम दाची सगळी मित्र परिवार आले.
अर्धवट पडतो घबरे. घबरे.
मित्रांनो राग बघा, जरा शांत राहील, नंतर बघा कशी उडी मारायला येईल.
बांधून घेतलेल्या मथुरला.
त्याला एकच आणा, एकच जण आण ना. म्हणे मागव.
नजर बघा नजर. आणि आपला उसटण्याचा लायटर आलाय. मला तर वाटतं आदातच असेल ह्यो. आदात आहे ना? घरचा का विकत घेतले?
बरं, एकच घेतलं, एकच.
बघा एकदम मस्त कोण घेतले. आपल्या निंबाळकर सराचे सुंदर सारखा दिसतंय.
एकच टाकू दे, महिन्यात टाकू ना. हा, टाक पाहिजे. म्हणजे घे माग. जा मागं थांब. ड्रायव्हर बस.
मित्रांनो बघा आपला आदत कोण लायटर झोपलेला आहे आणि बिनजोडचा बादशाह Mathur 1001 बऱ्याच दिवसानंतर बघायला भेटतं मला पण, कारण का लास्ट टाइम आलेलो तेव्हा अंगावरती फोड्या होता. बघा एकदम रिकवर झाले, फक्त पायाची जखम थोडी थोडी दिसते, बाकी एकदम सगळं ओके आहे. आणि मागे आपला श्री मलंगगड.
त्याला धरून ठेवायची गरजच ना.
बघा एकदम शांत स्वभावाचा, पण नक्कीच मथुर सोबत पळणारे बोलला तर एकदम टॉपला बघायला भेटेल आपल्याला.
अरे मोलकीला डायरेक्ट बांधले.
मित्र मथुर आणि लायटर मस्त चालतात बघा. आता एकदम मस्त लायटर पण चालायला लागला. मित्रांनो आणलाय आता मथुरला चालून. बघा एकदम बराच वेळ चालवलं, जेमतेम अर्धा तासच झाला असेल. संपूर्ण मोठा राऊंड मारला एक, थकले थोडा. तिकडे मस्त लायटरचं पाणी वगैरे करतात. मथुर बघा एकदम दम खाता. बऱ्याच दिवसानंतर चालवले. इकडे शुभमदा पण दम खाता बिचारा. संपूर्ण आता मथुर जो रिकवर झालाय, शुभमदाची पूर्ण मेहनत. अग्रेसिव्ह बघा किती आहे मथुर अजून, राग खतरनाक राग. आणि इकडे संपूर्ण मित्रमंडळी पण आहे शुभमदाची. भाऊ कल्याणवरनं आले खास मथुरला बघा बाई.
फुल मेहनत घेतली भाऊने, भाऊने फुल मेहनत घेतली.
हा ना, हो बरोबर, कारण मथुरच्या सोबत कासरा धरून होता, पूर्ण धावलाय.
3 किलोमीटर चालला भाऊ आज.
जोपर्यंत मथुर पळत होता तोपर्यंत आपला भाऊ पण पळत होता. शुभमदा शुभमदा, कवा न्यायचं घाटा विटावं, काय नियोजन कसं काय?
बघू अजून, दादा जेव्हा बोलेल तेव्हा.
म्हणजे अजून नियोजन वगैरे नाही ना?
नाही नाही.
मथुरची तब्येतबद्दल काय बोलशील? कारण का रिकवर लवकर झाला.
आता झाला एकदम ओके, 100% बरा झालाय. फक्त थोडी जखम राहिली पायावर.
पायावरची जखम म्हणजे अजूनपर्यंत रिकवर झाली नाही का?
नाही, थोडी आहे बाकी, अजून झाली.
ओके, तर आपल्याला थोड्याच दिवसानंतर मथुर मैदानामध्ये बघायला भेटेल. सध्या तरी विश्रांतीवर असणार आहे, कारण का फिटनेसला जरी असला ना तरी पण थोडीफार काही थकावट असले, फेरे वगैरे काढून बघितले जाईल, डॉक्टरांचा सल्ला घेतला जाईल, दादांना विचारलं जाईल, त्याच्यानंतर आपला मथुर मैदानामध्ये बघायला भेटेल.
म्हणे.
तर चला मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच आणि मथुर लवकरात लवकर आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे. आज आपण बघितली मथुरची एक्सरसाइज कशा प्रकारे केली जाते आणि सध्या मथुरची तब्येत वगैरे पाणी कसे आहे आणि कधी मैदानात येईल. तर लवकरात लवकर आपल्याला मथुर देखील मैदानामध्ये बघायला भेटेल. त्याच्यासोबत आम्ही यूट्यूबर्स लोक देखील तुम्हाला लवकरात लवकर मैदानामध्ये बघायला भेटू. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि मथुर प्रेमी नक्कीच एक छानशी कमेंट्स मथुरसाठी होऊन जाऊ द्या. धन्यवाद.